हे पलीकडे सर का डोसक्यात पडून ऊस सांगा, डोसक्यात ऊस पडत त्या किती झाल्यामुळे उरका उरका. सहा बांधा सांगितलं तुला, दहा नाही सहा.
दहा म्हणून काय दहा बांधा लागतो खाणार.
बांध बरोबर बांध. तुला ऐकाय कमी होते म्हणून मोठ्याने सांगितलं. आव सकाळ म्हणलं रे आवरा, उगं तापत बसा ना. लय ताण होते ना आता. दिवस बारीक असतो रे आता, दिवस बारीक असतो, रात्र मोठी असते.
चार वाजता उठायला
अरे खरं कसं रे जेवण असं झोपलं की उठ लगेच हे होते.
इकडे बघ, इकडे बघ. अलाराम वाजला बरं का, अलाराम वाजला किरकिर केलं. हा अलाराम वाजला होय. म्हणलं हो, किरकिर आता झोपलं होतं तुम्ही.
आणि म्हणजे झोप. हा बोला सर, वरची वर वरची वर झोप कमी कमी येते, दिवस कमी आहे, रात्र बी कमी. आता शाळू दिवस असतो ना, शाळू दिवस असते आता, पटापटा उरकावं लागत. उन्हाळ्यात लवकर मावळतच नाही,
साडेपाच वाजता उठलो.
सातला सातला मावळत.
सहालाच मागं.
मी कितीला मावळा
साडेसातला मागं.
आता? मला वाटतं साडेपाचला दिवस बुडत असेल. सहाला का सहाला बुडतो एक तासा नाही, उन्हाळ्यात एक तास जास्त असतो. शिव होय कशाचं मापात माप कशाचं आले बाबा. धड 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 धडा थड थड ओढल. मी मोठी मोठी रग आणवली आता. मला तर हेवच आवरा नाही बघ त्या शाली शालीमध्ये हेव आवरा म्हणून रग घ्यायला लावली तुला. हो ना मग त्याच्याने रग घ्यायला लावली ना तुला.
हम्म. तवर तर आपला कारखाना संपत आहे. हा पुन्हा कशाला यायचं रे? आला मी दोन वर्ष करायचं बस. गावात मरणाचे काम आहे तो. आव गावात मरणाचे काम आहे तर कशाला यायचं? आमचं काय तुम्हाला नाही येऊ द्यायचं कारखाना बाबा. तुम्ही येणार, आम्हाला यावं लागेल तुमच्या संग, आम्हाला यावं लागेल तुमच्या संग. आहे का नाही म्हणे? आपल्याला ह्यांच्या संग यावं लागेल आपलं. हम्म नातरून खेळत बसू. हा चला बास करा, चला भरा भरा, बास होते, चला बास होते, बास होते. हे बास करा रे संगीत. अरे बास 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 बास, हो या नका, बसू नका. ऐ संगीत लवकर गेलो, लवकर खाली होती गाडी रे. घ्या बरं एक एक मुळी. चला ऐ पोरा, चला चला चला, एक एक मुळी घ्या पटकन. चला मी कावळा घेऊन येतो. दोन थर लावा, दोन थर लावा आणि डबल लावा. होते उतरती गाडी. चला
अलीकडे या की असं तिकडे तरी कुठे
चला चला. हाय जावा.
जरा जास्त नाही.
हो कारण जे आहेत ना दिवाळी कावडी दिवाळी चालू आहे.
करंजी आहे त्या सगळ्या.
बरं का
हा उठा उठा, झाला बघा सहा मोळ्या.
चिवडा नाही रे खाल्ला, चिवडा घे.
हा सगळं आहे, फक्त हे भरा आणि खायला चालू करा.
तेवढा बी आहे ते लाडू दगडाने फोडायचे लाडू ते बांधायला लावलेली लाडू आहेत ना त्याला.
आयो गे मामा, दगडाने फोडून खायचा टाइम आला त्या लाडूचा.
खायला खास काम आहे बांधणे खरंच.
मग बांधले की.
संगीत होय की वर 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 संगीत तू हे पोरा तू पैसे मिळायला लागणार पैसे
हा बरं व्हायचं की तुला मोळ्या जायच्या ना बरी उन्हा.
तुला लय बेकार होईल बरं का.
बरोबर
हे लवकर बाबा, उगा टाइमपास करीत जाऊ नका.
आहे, बघ आता.
याला सांगितलं समजत नाही करत उरक ना माझा
वाढायला माणूस कवळत बाजूला सरकायला
काय केलं तर पडलं काय? मग पडत होता.
तुझं वरी ऊस मोठा
होय वरी होय लवकर, ते पैसे घेऊन जायचं ना तिथं जवळ.
ऊस मोठा पोळी नेऊ नको तू, डायरेक्ट वरी जाय संगीत.
अरे बाया मला मुळे घेऊन जाऊ दे. अरे अरे बाबा नाही
नको रे, तू जाय की डायरेक्ट वरी संगीत ऐकत जाय.
यायचं नाही पुन्हा.
त्याच्या लागला हाताला.
दोन तीन मोळ्या नाही टाकायचे, उगं काय याला खातात रे.
तिकडे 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 तिकडे.
हम्म. कोण राहिले तीन दोन तर टाक बघ. त्यांची गाडी उतरते.
दोन थर कशावर? दोन थर लागते ना,
दोन थर आणि एक भर डबल.
बरोबर करा भाई.
हा
दोन थर लागत तसं.
बरोबर रे मूळ कर.
नाही राहू दे.
नाही ना मालक, तिथे एका जागेवर वोटिंग व्हायला ना.
बाबा त्याच्या पुढे सरबत
त्याच्या वर सर टाकायचं एका.
टाका टाका तुमच्या मनात भर.
तुमच्या मनाने करा म्हणावं लेकराला, आहे का नाही?
काय आता भोकलं की यांना खाली मी आधी कोयती लावतो मी. कोयते तर लय झाली बापू. अरे यार पलीकडे जाईन मुळे.
त्याच्यात एक आहे काय मालक, त्याच्यात एक आहे काय
आता काय चार टनाची गा- आता काय चार टनाची गाडी होय, तिथे डांब सगळे उघडे आहेत, कधी जाईल म्हणून
बघ की.
तू ग बस रे, मेन कळतोय आपण करू
उरका त्यांचं उरकलंय.
माणूस घ्या.
ड्रायव्हरला फोन लावा, घ्या बोलवून. हातात लावू नका, हातात लावू नका, उगाच गडबड करते.
अरे मुळे टाकू दे ना बाबा. पाड
बघ की,
त्यांना काय काम धंदे नाही काय?
इकडे तोंड करून, इकडे तोंड करून, इकडे तोंड करून,
इकडे काय केली
इकडे तोंड करून, इकडे तोंड करा त्या कोयत्याचा मालक.
तुम्ही बसल्या बसल्या अशी टाईट खातीस का नाही?
बस की आता, ते राहू द्या, ते राहू द्या तिकडे, ते राहू द्या.
मुळ्या टाकायच्या पटापटा.
माझ्या पदरात पडला तर सांग का मी निघल गावाने.
बरं कुणाचा पदर कसा खायचा नाही, मूळ हिंमत आहे ते.
पदर पडला असता तर पदर फाटला असता.
हिंमत करा, दंत करा.
काय
ते मानी होय सध्या. हा.
येऊ का येऊ?
काय यो
धमकी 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 मदत नाही.
ते चिमटा बसन रे.
धमकी तुम्ही जीव हाय अँगल फिरवायला काय आलं कसं करा ना का बघा करा तुम्ही करा.
चालेल तिरका सारखा तिरका.
फिरवायची काय गरज आहे?
आई आव
म्हणजे पाच आलं पाहिजे काय बोल.
झालं का तो?
झालं माय माझं.
वाढ नेऊन टाक तिकडे.
अहो दीदीने वाढ नेऊन टाकलं तिकडे, ते पाच बीड ते एका खेपात लिकरून नेऊन टाकतंय माझी दीदी. <laughs> बाई माझी एका खेपात नेऊन टाकते का नाही बाई?
होय ना?
<laughs> ये इकडे चल आण. वजन लागत आहे का?
लय होतंय बाबा हे ते. काय सांगावं तुला. एक मुळी नेऊन बघते का?
हा नाही नेणार.
एक मुळी नेऊन बघते.
हा हा दमन जा.
दीदी वाढून नेऊन टाकायला लागली बघा. दीदी उचल या. कशी भरली गाडी? हा गाडी कशी भरली?
मस्त. काय आणू रे? काय आणू? कवळा
कवळा आणला की भैयानी?
कवळा आणला ना बाई. ऊस आपलं म्हणजे कसं पडणार मी गेलो ना.
कमन भ्यायचंय संगीत मग तोडलेला होता होते ऊस. आता पडलाय खाली, आता पडलाय खाली वाऱ्याने.
कसला ऊस आहे ह्यो मर्दा, दोनशे पासष्ट म्हणते त्याला.
उच उच तुम्ही बुडात बी दिसायना माहिती का मुळीच्या.
किती ऊस आहे बघ ना वर.
हा लय उच आहे वरी. दामाने दामाने.
उगा आई बापामुळे जाऊ द्या रे.
राहू दे रे, लहान आहे तो.
लहान तुम्हाला नाही माहिती का मग तुम्हाला एकदा तोडून दाखवावं लागतं काय?
तुझ्यासारखा नाही तो. तुला एवढा घाणे तुला घर घरात फिरवीन तो.
कोणाला?
तुला
मोठा तर मोठाच असतो कधी बी.
त्याचा मोठा वास माया पुढे.
मोठ्याची नाही दाखवू शकत.